नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ज्येष्ठ पौर्णिमा आपण सगळ्याजणी मिळून वटपौर्णिमा म्हणून साजरी करतो. नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी करायचं हे व्रत, त्यामुळे याचं महत्त्व काही आगळंच असतं. छान तयार होऊन वडाची पूजा करायला जायचं. नवीन नवीन लग्न असेल तर हे फारच रोमॅन्टिक वाटतं नाही का? हिंदी फिल्म्समध्ये म्हणजे हिंदी चित्रपटामध्ये करवा चौथ असते, तसं आपल्याकडे वटपौर्णिमा. त्यात आता सोशल मीडियावर नेहमीचे मेसेजेस येऊ लागतीलच. त्यात अगदी वडापाव सारख्या विनोदापासून वड या वृक्षाचं महत्त्व इथपर्यंत सगळं काही पाहायला मिळतं. आदर्श पत्नी म्हणजे सावित्री हे आपल्या मनावर ठसलेलं असतं. मला असं म्हणायचं आहे की आपल्याला सावित्री नीट उमगली आहे? आजच नाही, अनेकदा मला खरं तर हा प्रश्न पडतो. मग असं वाटलं की सावित्री समजून घ्यायची असेल तर आधी तिची गोष्ट समजून घ्यायला हवी. आजच्या पिढीतील मुलींना ही गोष्ट पूर्ण ठाऊक असते का याचीही शंका आली. आणि मग वाटलं यंदा वटसावित्रीचं व्रत करत असताना सावित्रीची गोष्टही समजून घेऊया आणि सावित्रीलाही समजून घेऊया. चला तर सुरुवात करूया. सावित्रीची ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे आणि ती प्राचीन आहे यात शंकाच नाही. ती मूळ महाभारतात सांगितली आहे आणि मग ती पुराणातून सांगण्यात आली. तुम्हाला ठाऊक आहे का, आधुनिक काळात या गोष्टीच्या आधारे श्री अरबिंदो यांनी सावित्री हे महाकाव्य लिहिलं. ते 24,000 ओळींचं आहे. 1916 पासून 1947 पर्यंत ते हे काव्य लिहितच होते. म्हणजे जवळजवळ 30 वर्ष ते या गोष्टीवर काम करत होते, चिंतन करत होते. मूळ महाभारतातल्या 300 श्लोकांच्या कथेचा त्यांनी इतका विस्तार केला आहे, हीच आश्चर्यकारक गोष्ट आहे नाही का? त्यांनी या गोष्टीचा लावलेला अर्थही मूळ कथेपेक्षा थोडा वेगळा आहे. पण आज आपण आधी मूळ कथा समजून घेऊया. श्री अरबिंदो यांच्या सावित्रीचा उल्लेख करण्याचं कारण म्हणजे या कथेची थोरवी आपल्या लक्षात यावी. श्री अरबिंदो हे 20व्या शतकातील एक क्रांतिकारी तत्वज्ञ आणि योगी म्हणून आपल्याला सुपरिचित आहेतच. त्यांना सुद्धा या कथेने इतकं प्रभावित केलं होतं तर ती आपणही समजून घ्यायला हवी नाही का? मराठीत पांडव प्रताप या ग्रंथात कवी श्रीधर यांनी ती सांगितली आहे. हा 17व्या शतकातील ग्रंथ असूनही याची भाषा फार सोपी आहे बरं का. या ग्रंथात म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट लोमेश ऋषींनी धर्मराजाला सांगितली. आणि का तर द्रौपदीसारखी आणखी कोणी साध्वी आधी होऊन गेली आहे का या प्रश्नाचं ते उत्तर देत आहेत. आपल्या पतीचा उद्धार करण्याची ताकद स्त्रियांमध्ये असते हे सांगण्यासाठी ही गोष्ट येते. खरंच हा अप्रोच आवडला मला.
लोमेश म्हणे सावधान, ऐक इतिहास पावन, स्त्रियाही ऐकता सौभाग्यवर्धन, परम कल्याण पुरुषांसी. स्त्रियांनी ही कथा ऐकावी पण आधी पुरुषांनी ऐकावी असं म्हटलं आहे, कारण पत्नीचं महत्व त्यांनी ध्यानी घ्यायला हवं. आहे की नाही इंटरेस्टिंग? बायका पुरुषांचा आधार बनू शकतात हा विचार सावित्री आपल्याला देते. मनात म्हटलं, अरे वा, असं असेल तर मला आवडेल हे. <laughs> हे तर मी माझ्या मैत्रिणींना नक्की सांगणार आहे, तुम्हाला आवडलं तर तुम्हीही सांगा. मग आता प्रत्यक्ष कथा सांगितली. मद्रदेशींचा नृपती नाम ज्याचे अश्वपती, वेदविहित चाले नीती, उदार धर्मात्मा सर्वज्ञ, त्यासी नसे पुत्र संतान, म्हणून बहुत वर्ष तप करून सावित्रीचे आराधन करिता जाहला तो साक्षेपे. बघा, त्याला मूल नव्हतं तर त्याने सावित्री देवीची आराधना केली. जशी गायत्री ही वैदिक देवता आहे तशीच सावित्री. ती अर्कनंदिनी म्हणजे सूर्याचं तेजरूप आहे किंवा पत्नी आहे. सूर्याचं एक नाव सवित्रू आहे, तशी ही सावित्री. आता देवी प्रसन्न तर झाली, पण ती राजाला म्हणाली, तुझ्या नशिबी पुत्र नाही, गुणी पुत्री मात्र आहे. अरे हो, एक सांगायला हवं, सावित्रीच्या या गोष्टीविषयी कुणी काय काय लिहिलं आहे हे शोधत असताना आपल्या साहित्य संमेलनाच्या विद्यमान अध्यक्षा आणि लोकसाहित्य लोकसंस्कृतीच्या ज्येष्ठ अभ्यासक तारा भवाळकर यांचा एक लेख वाचनात आला. लोकपरंपरा आणि स्त्री प्रतिभा या त्यांच्या पुस्तकात आम्हाला व्हायचं आहे ती सावित्री असा एक सुंदर लेख आहे. त्यात तारा भवाळकर एक महत्त्वाचा मुद्दा सांगतात. सावित्री ज्यांची कन्या आहे तो राजा अश्वपती आणि राणी माधवी हे दोघं सर्व मातापित्यांचे आदर्श असावे असे आहेत. सावित्री गुणवती झाली यामागे तिच्या मातापित्यांचं कर्तृत्व फार मोठं आहे. अगदी पहिल्यांदा लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कन्या म्हणून तिचा स्वीकार करताना त्यांच्या मनात कोणतीही नाराजी नाही. अनेक व्रतवैकल्य आणि यज्ञ याग करून जे अपत्य मागितलं ती कन्या आहे याविषयी त्यांच्या मनात न्यूनतेची भावना दिसत नाही. सावित्रीच्या जन्माच्या वेळी तर नाहीच, पण आयुष्यभर त्यांनी ज्या पद्धतीने तिला वाढवलं त्यावरूनही हेच दिसून येतं. सावित्रीला सर्व प्रकारचं शिक्षण तिच्या माता-पित्यांनी अगदी उत्साहानं दिलं. तिच्यातील सर्व गुणांचा विकास व्हावा हा त्यांचा ध्यास होता. मुलगी खूप शिकली तर तिचं लग्न होणं कठीण जाईल असा विचार त्यांनी केलेला दिसत नाही. खरं तर प्रत्येक घरात मुलीला हे असं वातावरण मिळायला हवं नाही का?
अर्थात पुढे व्हायचं तेच झालं. आपल्याकडे अजूनही ही भीती असते बघा ना, की मुलगी शिकली तर तिचं लग्न कसं होणार? तिला तिच्यापेक्षा अधिक शिकलेला, तिच्यापेक्षा जास्त पगार असलेला नवरा शोधायचा म्हणजे आई वडिलांना चिंताच वाटते. सावित्रीच्या बाबतीतही अगदी हेच घडलं. तिच्या गुणांची कीर्ती ऐकून तिला मागणी घालायला पुढे कोणी येईच ना. एखाद्या वडिलांना आपण मुलीला उगीच इतकं शिकवलं का असा पश्चाताप झाला असता नाही का? पण तसा तो अश्वपतीला झाला नाही. उलट त्याने आणखी एक सुजाण निर्णय घेतला की तू तुझा पती शोध. आपल्या हुशार लेकीला आपला पती निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांनी दिलं आणि तीही जबाबदारीने निर्णय घेईल हा विश्वास त्यांना होताच. तसंच ती अनेक देश फिरली, अनेक मुलांची परीक्षा तिने केली, पण तिच्या मनात एकच भरला, सत्यवान. कन्या बैसली दिव्ययानी, 56 देश स्वनयनी, पाहत असे राजबाळा. तो द्युमत्सेन राजेश्वर, सत्यवान त्याचा कुमार, तो ईश्वराचा अंश साचार, तिने वर नेमिला. तिने घरी येऊन वडिलांना आपला निर्णय सांगितला, पण तेव्हाच नारद मुनी तिथे आले. त्यांनी सत्यवानाची खरी परिस्थिती राजाला सांगितली. सत्यवान राजपुत्र आहे हे खरं, पण त्याच्या वडिलांचं राज्य नातेवाईकांनीच लुबाडलंय. आता तर त्याच्या वडिलांना अंधत्व आलं आहे आणि त्यामुळे त्याचे आई वडील त्याच्यावर अवलंबून आहेत. त्यांच्याच राज्यातून त्यांना बाहेर काढण्यात आलं असून ते सध्या जंगलात फिरतायत. अशा मुलाशी लग्न करण्यात काय अर्थ आहे? नारद मुनींचं सांगणं पटण्यासारखंच आहे, पण सावित्री आपल्या निश्चयावर ठाम आहे. ती म्हणते, मी सत्यवानाला मनाने वरले आहे, आता मी मागे हटणार नाही. परिस्थितीविषयी ती फार सुंदर विचार मांडते. ज्याप्रमाणे महिन्यात शुद्ध आणि कृष्ण पक्ष येतात, कधी पौर्णिमा होते कधी अमावस्या, तसं कधी ऐश्वर्याचे दिवस येतात तर कधी दारिद्र्याचे. आकाशात ढग येतात जातात तसंच हे, आणि म्हणूनच आपला निश्चय ढळू देऊ नये. शुद्ध कृष्ण पक्ष निश्चित, तैसे दारिद्र्य ऐश्वर्य येत जात, भाग्याभ्रकाली वितळत परी निश्चय ध्रुव न ढले पै. तिचा हा दृढ निश्चय का आहे? कारण सत्यवान गुणवान आहे यावर तिचा विश्वास आहे. जीवनसाथी निवडताना आजही दुर्दैवाने फक्त मुलाची सांपत्तिक स्थिती पाहिली जाते, पण आपण दोघे मिळून भविष्य घडवू असा विश्वास फार कमी ठिकाणी आढळतो. इथे आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, म्हणजे अश्वपतीने कन्येच्या या निर्णयाचा आदर केलेला आहे. तू तुझा जोडीदार निवड ही जबाबदारी तिच्यावर सोपवल्यावर मग त्याने त्या ढवळाढवळ केलेली नाही.
पण सावित्रीच्या प्रेमाला अजून एक खरं तर सगळ्यात अवघड परीक्षा द्यायची आहे. तिला नारद मुनींकडून कळतं की सत्यवानाला फक्त एका वर्षाचं आयुष्य लाभणार आहे. म्हणजे सावित्रीला लग्नानंतर लवकरच वैधव्य येणार. आपण आजही पत्रिका जुळवून लग्न करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा पत्रिका वाचणाऱ्या गुरुजींच्या शब्दावर आपल्या भावी आयुष्याचा निर्णय सोपवत असतो, नाही का? आणि मग त्यांनी नकार दिला पण स्थळ आपल्याला आवडलं असेल तर? साधारण असाच पेच सावित्री समोर आहे, नाही का? पण सावित्री तरीही आपल्या निर्णयावर ठाम आहे. हा तिचा वेडा हट्ट नाही, तर पुन्हा एकदा तिचा आत्मविश्वास आहे की आपलं भविष्य आपल्या हातात असतं, आपण ते घडवू शकतो. अशक्य ते शक्य करिता सायास. सावित्री म्हणते, माझा माझ्या सत्कर्मांवर विश्वास आहे, जर प्रयत्न केले तर अशक्य काय आहे? सुकृत पदरी असेल निश्चय, तरी विषतेची अमृत होय. मृत्तिका जेथे खणो जाय तेथे निधान लागेन, माती खणली तर सोनं लागेल. हाती धरिता पाषाण तो परिस होय करी सुवर्ण, घरच्या दासी सिद्धी होऊन कल्पिले मात्र पुरविती. कृपा करील कमल दलाक्ष, तरी अंगणीचे तरु होतील कल्पवृक्ष. शत्रुते मित्र होती प्रत्यक्ष, पूजा करुनी वंदिती. क्षण न लागता निर्धारे, तृणगृहे होतील सुवर्ण मंदिरे. नृप येऊनी गृहा आदरे, राखतील सर्वस्वे. तिचा विश्वास बघून शेवटी नारद मुनीही प्रसन्न झाले. नारद म्हणे धन्य धन्य माझे तुझं आशीर्वचन, तुझेही मनोरथ पूर्ण मद्वरे होतील पै. आता यापुढे आणखी एक महत्वाचं वळण येतंय. हं, अश्वपती आपल्या मुलीचं स्थळ घेऊन सत्यवानाच्या वडिलांकडे जातात. आता एक गरीब मुलाला श्रीमंत मुलीचं स्थळ आल्यावर आजच्या काळातही आई बाबा किती खुश झाले असते, नाही? सध्या तर महाराष्ट्रात हुंडा या मुद्द्याला धरून जी प्रकरणं पुढे येत आहेत, सासरी मुलींच्या छळाच्या ज्या कथा आपण ऐकत आहोत, हे सगळं भीषण वास्तव पाहून आपण कोणत्या शतकात राहत आहोत हा प्रश्न पडावा, नाही का? पण सत्यवानाचे पिता द्युमत्सेन पहा काय म्हणतात. अश्वपती कन्या घेऊन तया वनाप्रती पावला, त्याच्या आपदा देखुनी डोळा अश्वपती सद्गत जाहला. द्युमत्सेन म्हणे अंधाला मावळला भाग्य सूर्य, आम्हासी अवदशा संपूर्ण तुझे व बैसे कदामन. हे कन्या सुलक्षण देई नेऊन आणि का वरा. आपल्याकडे चालून आलेलं स्थळ पण आम्ही मुलीला सुखी ठेवू शकणार नाही हे सांगण्याचा प्रामाणिकपणा आता किती ठिकाणी पाहायला मिळेल सांगा बरं. हुंडा वगैरेचा तर प्रश्नच नाही. सावित्रीचं लग्नानंतरचं आयुष्य सोपं व्हावं म्हणूनही वडिलांनी काही केलेलं नाहीये. सावित्रीसारखी सून हवी असं म्हणताना हेही लक्षात घ्यायला हवं.
हे बघा, हा टोमणा नाहीये, पण खरंच लग्नाची बोलणी करताना आपण इतके पारदर्शक राहिलो, वागलो तर किती छान होईल, यावर विचार करायला नको का? आणि आता पत्नी झाल्यावर सावित्री त्याचं आयुष्य वाढावं म्हणून कष्ट करते, व्रतवैकल्य करते, या सगळ्याची माहिती येते. तिच्या सासऱ्यांचं आणि तिचं नातं नकळत आपल्या लक्षात येत जातं. नारद मुनी सावित्रीला सांगून गेले की आता तुझ्या नवऱ्याचे आयुष्य 4च दिवस राहिले आहे. मग ती उपवास धरते, फळं नाही, कंदमुळं नाही, काहीच खात नाही, पाणीही पित नाही. अर्थात तिने सत्यवानाच्या आयुष्याविषयी कोणाला काही सांगितलेलं नसतं. पण सासरे तिला काळजीने विचारतात, का ग काही खात पित नाहीस? मला तर ही गोष्ट वाचताना वाटू लागलं की मुलीने सावित्री व्हावं असं म्हणताना तिला असे आई वडील आणि नवरा आणि सासू सासरेही मिळावे ही लक्षात घ्यायला हवी गोष्ट. आपल्या सुनेची सासऱ्यांनी दखल घेणं ही आजही किती मोलाची गोष्ट आहे हे एखाद्या सुनेला विचारा. आपण जे घर आपलं मानून सगळं करतो आहोत त्या घराने आपल्याला आपलं मानण्याची खूण म्हणजे सासू सासऱ्यांनी आपली अशी आपुलकीनं चौकशी करणं. आणि आता अर्थात आपल्या परिचयाचा कथाभाग येतो. ठरल्यावेळी सत्यवानाचा मृत्यू होतो. ती वडाच्या झाडाखाली त्याला मांडीत घेऊन बसते. सत्यवानाचे प्राण हरण करण्यासाठी मृत्युदेवता यमदेव येतो. यमाशी सदेह चर्चा करण्याचं भाग्य कोणाला मिळणार? पण ते सावित्री आपल्या पुण्याच्या जोरावर मिळवते. यम देखील तिच्यावर प्रसन्न होतो. तुझ्या पतीचे प्राण सोडून दुसरे काहीही माग असं म्हणतो. आता इथे सावित्रीचं चातुर्य आपल्याला दिसतं. आपण जी व्रतवैकल्य केली त्याच्या आधारे ती यमाकडून फळ मागते आहे. त्यामुळे एकामागून एक वर मागत असतानाही यम तिला नकार देऊ शकत नाही. आजच्या भाषेत सांगायचं तर हे निगोसिएशन स्किल्सचं अगदी उत्तम उदाहरण आहे. त्यातून ती आपल्या सासऱ्याची दृष्टी, गेलेले राज्य, आपल्या पित्यासाठी पुत्र हे सगळं मिळवते. आणि मग ती वर मागते, पुत्रवती गुणवती जन्म सावित्री सौभाग्यवती मंगल माहेश्वरी मज म्हणती करी ख्याती त्रिभुवनी. यमदेव त्याच्याही नकळत तथास्तु म्हणून जातो आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत देणे भाग पडते. सावित्रीच्या त्यागाविषयी, उपवासाविषयी आपण पुष्कळ बोलतो, पण तिच्या या चातुर्याची पुरेशी चर्चा आपण नाही करत. ही कथा मुळातून वाचताना ताराबाई भवाळकर यांच्यासारख्या विदुषीने त्याचा लावलेला अन्वयार्थ समजून घेताना खरंच मजा आली नाही? म्हणजे यंदा पूजा करताना पतीची जन्मोजन्मी साथ लाभो हे मागणं मागत असतानाच सावित्रीचा निश्चय, तिच्यासारखा अभ्यास, तिचे धाडस, तिचे चातुर्य आणि तिचा आत्मविश्वास याही गोष्टी माझ्याकडे असायला हव्यात ही प्रार्थना करायला हवी.
आपल्या घरातल्या मुलींना आपण अश्वपतीप्रमाणे वाढवावे आणि घरातल्या सुनांना द्युमत्सेनाप्रमाणे प्रेम द्यावे हेही आपण आठवायला हवं. तुम्हाला या गोष्टीतून काय मिळालं? तुम्हाला वडाकडे काय मागणं मागावं असं वाटतं? आणि हा आजचा भाग तुम्हाला आवडला का? या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. तुम्हाला अशाच वेगळ्या गोष्टी पाहायच्या असतील तर madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत सभासद झाला नसाल तर नक्की व्हा आणि हे असे सगळे भाग इतरांनाही पाठवून त्याचा प्रसार करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका अशाच नव्या गोष्टीसह. धन्यवाद.